या धक्क्यामध्ये खरं म्हणजे अनेक गोष्टींना विचार करायला भाग पाडणारा अशा प्रकारची ही गोष्ट आहे. अनेक गोष्टींचा या निमित्तानं सांगोपांग विचार हा आपण केला पाहिजे आणि म्हणून आजची ही बैठक मी कार्यकर्त्यांच्या चर्चेसाठी ही बोलवलेली आहे. खरं म्हणजे एकंदर आपण विचार करतो की आपल्या तालुक्यातलं राजकारण करीत असताना 1985 साली आपल्या या माझ्या राजकारणाची सुरुवात झाली, एका वेगळ्या पर्वाची आपली सुरुवात झाली आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर संगमनेर तालुक्याचं, संगमनेर शहराचं एक वेगळी राजकीय संस्कृती आपण निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो, ज्याच्यामध्ये द्वेषाला थारा नव्हता, ज्याच्यामध्ये राजकारण राजकारणाच्या जागेवर होतं, राजकारणाव्यतिरिक्त कधी आपण एकदा निवडणुका संपल्यानंतर कोणतंही राजकारण असायचं, एक अत्यंत शांततेनं बंधुभावानं चाललेलं तालुका शहर असं विकासाच्या दिशेनं गतिमान झालेलं शहर आणि तालुका असंच हे चित्र आपण सगळ्यांनी पाहिलं. आता ह्या सगळ्या याच्यामध्ये जी मला संधी मिळाली, 40 वर्षाची संधी मिळाली मला. मागच्या विधानसभेतला सगळ्यात ज्येष्ठ सदस्य मी होतो, विधानसभेमधला 8 वेळेस निवडून आलेला ज्येष्ठ सदस्य मी होतो. ही संधी तुम्ही दिली हे नाकारता येणार नाही. संधी तुम्ही दिली, या जनतेनं दिली, त्यांनी मला पाठवलं, परत परत पाठवलं, चांगल्या मताधिक्यानं पाठवलं. शेवटच्या याच्यामध्ये तर कधी कधी 2-2 3-3 दिवसच मी मागचा अध्यक्ष होतो, मी 2 दिवस 3 दिवस फक्त आलो होतो तरी मोठं मताधिक्य दिलं प्रत्येक वेळेस. राज्याचा कारभार पाहण्याचा, राज्याच्या निवडणुका पाहण्याची संधी तुम्ही मला दिली आणि यावेळेस सुद्धा तुम्ही सर्वजण काम करत होता, मी राज्यामध्ये फिरत होतो. मला विश्वास होता आपल्या सर्व मतदारांवर, तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांवर का आपण विजयी होणार, चांगल्या पद्धतीनं विजयी होणार. प्रत्येक मतदाराचा, प्रत्येक कुटुंबाचा काही ना काही कारणानं संपर्क, हे वैशिष्ट्य आपल्या मतदारसंघाचं सातत्यानं राहिलेलं आहे. या सगळ्या याच्यामध्ये नेमकं काय घडलं याचा विचार तर तुम्ही करता, अनेक पद्धतीनं करता. कोण काय कारण शोधतोय, कोण काय कारण सांगतोय, वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. अनेक कारणं मी ऐकतोय. मी 2 दिवस थांबलो, त्या 2 दिवसामध्ये तर मी कदाचित 3 दिवस होतो, पहिले 3 दिवसामध्ये काही हजार लोकांना भेटलो, राज्यातूनही खूप लोक येत होते, तुम्ही सगळे येत होते, प्रत्येकजण काही ना काही सांगत होता. मी सगळं ऐकून घेतलेलं आहे.
आपल्याला मुख्य कारणावर जावं लागेल, कारणाचा शोध घ्यावा लागेल, जे कारण असतील ते दुरुस्त करावं लागेल. ही वस्तुस्थिती या निमित्तानं सांगतो आणि ती जबाबदारी माझी आहे. ते सगळं दुरुस्त होईल, दुरुस्त करू. असेल ते दोष निश्चितपणे पारखून घेऊ, असेल ते दोष दूर करण्याचा प्रयत्न करू. परंतु हे सगळं करत असताना एक वाटचाल जी झाली तिचा मागोवा घेणं सुद्धा मला आवश्यक वाटतं. खरं म्हणजे 40 वर्ष सामाजिक राजकीय जीवनात मी काम करत असताना मला राज्याच्या पातळीवर काम करण्याची संधी मिळाली. पहिले वर्ष 15 वर्ष आमदार म्हणून मी काम केलं. 99ला मी राज्यमंत्री झालो. मी म्हटलं असतं, आग्रह धरला असता तर मंत्रीपद मिळणं काही अवघड नव्हतं. मी सिनियर आमदारामध्ये होतो, चौथी टर्म सुरू झालेली होती. परंतु पाटबंधारे खातं मिळणार नाही असं वाटल्यानंतर मी राज्यमंत्री झालो. डॉक्टर पद्मसिंह पाटील कॅबिनेट मंत्री होते, सिनियर होते, त्यांचा पालकमंत्री उस्मानाबादचा झालो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काम त्या कालखंडामध्ये काय झालं असेल तर आपल्या निळवंडे धरणाला गती देण्याचं काम त्यावेळेस आपण केलं. दुसऱ्या दिवसाची बैठक आहे, दुसऱ्या दिवसाच्या बैठकीनंतर निळवंड्याच्या गती त्या पूर्णपणे दिली. ते मंत्रिपद निश्चितपणे कारणी लागलं. तुम्हाला सांगतो, काम अशा पद्धतीनं आपण पुढे नेऊन ठेवलं की नंतर ते थांबवणं सुद्धा शक्य नव्हतं. 92ला काम सुरू झालं होतं. माननीय पवार साहेब होते त्यावेळेस, सुधाकरजी नाईक साहेब याच बिल्डिंगच्या उद्घाटनाकरता आले होते. त्यावेळेस आपण आग्रह केला होता, त्यांनी चांगली मदत केली. आम्ही सगळ्या जणांनी भूमिपूजन केलं, परंतु 95ला सरकार बदलल्यानंतर 99 पर्यंत किती काम झालं याचा मुद्दाम पहा. 99 नंतरचा प्रत्येक दिवस मोजा, तुम्हाला कामाला गती आलेली दिसल्याशिवाय राहणार नाही. राज्याचा कृषी मंत्री झालो. राज्याचा कृषी मंत्रीपद हे खरं तर विलासराव देशमुख साहेब मला म्हटलं होतं मुख्यमंत्री म्हणून, बाळासाहेब तुम्हाला कोणतं खातं पाहिजे? मी म्हणलं मला कृषी खातं पाहिजे, मला शेतकऱ्याचा मंत्री व्हायचंय, माझं स्वप्न आहे जीवनात एकदा कृषी खातं घ्यायचं. 6 वर्ष कृषी खातं सांभाळलं मी, 6 वर्ष. पवार साहेब तिथे केंद्रामध्ये कृषी मंत्री, मी खाली. आणि तुम्हाला खरं सांगतो मी की त्या कालखंडामध्ये मी विदर्भामध्ये आत्महत्यांचं प्रमाण होतं, मी विदर्भात फिरत असायचो सारखा, लोकांमध्ये राहिलो. उत्पादकता कशी वाढवता येईल याच्याकरता प्रयत्न केला.